नमस्कार मित्रांनो, माझे नाव दत्ता देविदास चव्हाण. मी इयत्ता सहावीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव सरस्वती माध्यमिक विद्यालय. आम्हाला खरे सरांनी इतिहासाचे धडे शिकवले. त्याच्यावरनं मी काही प्रश्न विचारणार. त्याचे उत्तर जर अचूक दिले तर मी जे तर अचूक उत्तर दिलं तर मी त्यांना बक्षीस देणार. बघूया बघूया माझ्या प्रश्नांची बघूया कोण देते माझ्या प्रश्नांची उत्तरे. तर आता पहिला प्रश्न विचारणार आहे. कोणत्या चार घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही? सांग.
स्थळ, काळ, व्यक्ती व समाज या चार घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही.
एकदम चांगली उत्तर दिली. इतिहास व भूगोल यांचे नाते कसे आहे?
इतिहास व भूगोल यांचे अतूट नाते आहे.
क्या बात आहे! दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही कुठे आहे?
आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या वस्तू आजही अस्तित्वात आहे.
त्याने ती तर बरोबर दिली, त्याच्यासाठी एकदा जोरात टाळ्या. त्याने त्याने तीन प्रश्नांचे अचूक उत्तर दिले, त्याच्यामुळे मी त्याला आता बक्षीस देणार.
जोरदार टाळ्या वाजवायच्या.